म्हणजे कसलंही तिकीट काढावं लागत नाही. परंतु आता याच सर्व कारणांमुळे st मध्ये प्रचंड गर्दी होऊ लागलेली आहे. प्रवाशांना विनाकारण मनस्ताप होतोय. तासन तास बस जे बस स्थानक आहे, बस स्टँड आहे, त्या ठिकाणी थांबावं लागतं. जरी थांबलं मोठ्या प्रमाणावरती गर्दीचा लोंढा येतो, उभं राहून प्रवास करावा लागतो. st म्हणजे असून सोय, जे आपण एक म्हण म्हणतो, तर तशी गत st ची झालेली आहे. आणि st ला मध्यंतरी भरपूर फायदा झाला, त्यांचं उत्पन्न वाढलं, परंतु आता मात्र या उत्पन्नामध्ये घट होताना दिसून येत आहे. उत्पन्न कमी होऊ लागलंय. आणि अशा या दुष्टचक्रात अडकलेल्या st न या दुष्टचक्रातून बाहेर पडण्यासाठी उद्यापासून काही नवीन नियम लागू करण्याचा निश्चय केलाय. सोबतच काही नियमांची अंमलबजावणी यापूर्वी सुरू झालेली आहे, परंतु अनेक महिलांना या गोष्टी माहीत नसल्यामुळे, अनेक ज्येष्ठ नागरिकांना या गोष्टी माहीत नसल्यामुळे ते कंडक्टर सोबत वादविवाद करतात, भांडतात. कंडक्टर त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु कुणीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही. तर बघा, हे नवीन नियम आपण समजून घेऊ. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्व आमच्या लाडक्या बहिणींना, लाडक्या ताईंना आणि ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे, कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुम्ही व्हिडिओला लाईक केल्यानं आम्हाला मदत मिळते, प्रोत्साहन मिळतं आणि आम्हाला वाटतं की हो, सरकारी योजनांशी संबंधित असे व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवायला हवेत, ही माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवायला हवी. तेव्हा कृपया व्हिडिओ पाहता पाहताच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा, पहिला सर्वात महत्त्वाचा नियम आपण या ठिकाणी पाहत आहोत. st महामंडळानं ही जी सुविधा सुरू केलेली आहे ती गोरगरीब जनतेसाठी सुरू केलेली आहे. याचाच अर्थ आता शहरी भागामध्ये जे लोक राहतात की ज्यांचं उत्पन्न खूप जास्त आहे, अशा लोकांसाठी ही योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जर तुम्ही मुंबई ते ठाणे, मुंबई ते पनवेल, पनवेल ते ठाणे अशा प्रकारे मोठमोठ्या शहरातून जर प्रवास करत असाल तर आता ही प्रवासाची सुविधा st महामंडळानं बंद केलेली आहे. तुम्हाला त्या ठिकाणी फुल तिकीट काढावं लागणार आहे. त्या ठिकाणी अर्ध्या तिकिटात आता प्रवास करता येणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि सगळ्यात जास्त व्हिडिओ याच भागातून येत आहेत, लक्षात ठेवा. मुंबई उपनगर, मुंबई शहर जिल्हा, ठाणे हा जो भाग आहे यांचं जे दरडोई उत्पन्न आहे ते खूप जास्त आहे. या ठिकाणी, अ, जे काही श्रीमंत वर्ग आहे तर तो राहतो. आणि थोडक्यात या शहरी भागामध्ये जो काही प्रवास होतोय तर त्या प्रवासाला आता st महामंडळानं सूट देण्यास नकार दिलेला आहे. जर तुम्ही या भागातून प्रवास करत असाल तर आता तुम्हाला इथे st मध्ये पन्नास टक्के किंवा मोफत शून्य टक्के सवलत मिळणार नाही. नियम क्रमांक दोन, जर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर प्रवास करत असाल, म्हणजे समजा तुम्ही महाराष्ट्रातून बसला परंतु तुम्हाला गुजरातमध्ये सुरतला जायचंय, तर अशा वेळी महाराष्ट्राच्या बाउंड्रीपर्यंत जी काही महाराष्ट्राची हद्द आहे तिथपर्यंत महिलांना निम्म तिकीट त्या ठिकाणी चालेल, परंतु तिथून पुढे मात्र महिलांना फुल तिकीट काढूनच जावं लागेल.
जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला इथून सुरतला जायचं आहे तर महाराष्ट्राची हद्द आहे. तिथपर्यंत त्याला मोफत प्रवास करता येईल परंतु तिथून पुढे मात्र त्यांना फुल तिकीट काढून जावं लागणार आहे. त्या ठिकाणी कसलीही सवलत मिळणार नाही. हे कृपया लक्षात ठेवा. आता सुरत हे फक्त एक उदाहरण आहे. जर तुम्हाला इंदोरला जायचंय की जे मध्य प्रदेशमध्ये आहे इंदोरला जायचंय किंवा तुम्हाला या ठिकाणी खाली जे काही कर्नाटकचं बँगलोर आहे तुम्हाला जर बँगलोरला जर त्या ठिकाणी जायचं असेल तर महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत तुम्हाला जी सवलत आहे ती सवलत मिळेल. तिथून पुढे मात्र तुम्हाला फुल तिकीटच काढावं लागणार आहे. तिसरी महत्वाची गोष्ट अनेक लोकांनी st महामंडळाची फसवणूक सुरू केल्याचं महामंडळाच्या लक्षात आलेलं आहे. आता ही फसवणूक नक्की कशी झाली? तर एक उदाहरण तुम्हाला सांगतो. अनेक लोकांनी ज्यांचं वय हे साठ वर्ष आहे किंवा पंचावन्न आहे त्यांनी आपल्या आधार कार्डमध्ये जन्मतारखेमध्ये खाडाखोड केली बदल केले एक डुप्लिकेट आधार कार्ड काढलं आणि आपलं वय पासष्ट सहासष्ट वर्ष दाखवलं आणि त्याच्या आधारे त्यांनी st महामंडळाकडून निम्म्या तिकिटामध्ये प्रवासाची सवलत घेतली. अनेकांनी आपलं जे पॅन कार्ड आहे तर ते बदललं. जो आपला वाहन परवाना आहे लायसन्स आहे ड्रायव्हिंग लायसन्स त्याच्यामध्ये त्यांनी अशा प्रकारे खाडाखोड करून या योजनेचा गैरफायदा घेतला. तेव्हा या सगळ्यांना चाप बसवण्यासाठी आता याच्याही पुढे जाऊन ज्यां आता ज्यांचं वय पासष्टच्या आत होतं त्यांनी पासष्ट दाखवलं. ज्यांचं वय पासष्ट ते पंच्याहत्तरच्या मध्ये होतं म्हणजे पासष्ट सहासष्ट सत्तर बहात्तर त्यांनी अजून त्याच्यामध्ये पाच सहा वर्ष वाढवले आणि स्वतःचं वय पंच्याहत्तर शहात्तर दाखवलं आणि शून्य रुपयामध्ये प्रवास सुरू केला. काही भामटे तर असेही निघाले ज्यांनी स्त्रीचा वेश धारण केला. म्हणजे साडी वगैरे किंवा जे काही म्हणजे स्त्रीचे जे काही ड्रेस असतात वस्त्र असतात तर तशी वस्त्र परिधान करून स्त्रीचं रूप घेतलं आणि मोफत प्रवास केला. अशाही अनेक घटना उघडकीस आल्या. अशा अनेकांना त्या ठिकाणी st महामंडळानं चाप देखील बसवला. परंतु आता हे सगळं एसटीच्या ज्याला म्हणतो की सहनशक्तीच्या पलीकडे चाललंय. आणि म्हणूनच अशा सगळ्यांसाठी st महामंडळानं स्मार्ट कार्ड ही योजना आणलेली आहे. खरं तर ही योजना आधीच चालू होती परंतु st महामंडळाकडे तंत्रज्ञान नव्हतं. st महामंडळाकडे ज्याला आपण म्हणतो की एक टेक्नॉलॉजी नव्हती आणि त्यामुळे ही योजना बारगळली. परंतु आता मात्र st महामंडळाचं उत्पन्न घटत चाललंय आणि आता कोणताही पर्याय उरलेला नाही. st महामंडळानं स्मार्ट कार्ड योजना लागू केली आहे आणि जर तुमच्याकडे स्मार्ट कार्ड असेल तर आणि तरच तुम्हाला आता निम्म्या ज्याला आपण म्हणतो की हाफ तिकिटामध्ये किंवा शून्य मूल्याच्या तिकिटामध्ये प्रवास करता येईल. आता हे स्मार्ट कार्ड तुम्ही घरी बसल्या सुद्धा काढू शकता. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की स्मार्ट कार्ड घर बसल्या अगदी मोफत कसं काढायचं तर आम्हाला कमेंटमध्ये स्मार्ट कार्ड असं नक्की लिहून पाठवा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. तर बघा स्मार्ट कार्ड आपल्याला काढावं लागेल. इथून पुढे आधार कार्डवर किंवा जे काय तुमचं पॅन कार्ड आहे किंवा वाहनधारक परवाना आहे लायसन्स आहे आता याच्यावरती तुम्हाला सूट मिळणार नाही. तुम्हाला प्रॉपरली हे स्मार्ट कार्ड दाखवावं लागेल. स्मार्ट कार्डवर सगळी तुमची माहिती नमूद असेल तुमचं वय किती आहे तुमची काय म्हणजे तुम्ही लेडीज आहात की जेंट्स आहात सगळं त्याच्यामध्ये नमूद असेल आणि त्यावरून तुमची ओळख पटणार आहे.
आणि म्हणून हा एक नवीन नियम st महामंडळानं सुरू केलाय जेणेकरून st महामंडळासोबत कोणीही धोकाधडी करू नये कोणीही त्या ठिकाणी st महामंडळाला लुटू नये. तर हा महत्त्वाचा नियम त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. आता या नियमाची अंमलबजावणी जरी सुरू झाली तरी देखील अनेक लोकांना असं वाटतं की हे नियम लागू होणार नाहीत आणि त्याच्यामुळेच st मध्ये मोठी भांडणं देखील सुरू होत आहेत. तर तुम्ही st कंडक्टर सोबत भांडू नका वादविवाद करू नका. या नवीन नियमांची माहिती तुम्ही तुमच्या नातलगांना तुमचे जे नातेवाईक आहेत मित्रमंडळी आहेत त्यांना देण्यासाठी हा व्हिडिओ व्हॉट्सअपद्वारे फेसबुकद्वारे नक्की शेअर करा. होय शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला स्मार्ट कार्ड कसं काढावं याची माहिती हवी आहे का? आणि अशा सर्व सरकारी योजनांची माहिती आम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती देत असतो. एक एक योजना महत्वाची आहे. अनेक महिलांनी त्या ठिकाणी शिलाई मशीन मोफत मिळवलेले आहेत. भांड्यांचा सेट त्यांना मिळालाय. सोबत अनेक महिलांनी तर जे काही मोफत सूर्यचूल आहे तिचाही लाभ घेतलेला आहे. सूर्यचूल मिळते अगदी मोफत मिळते. त्यावरती आपला स्वयंपाक होतो. एकही रुपया वीज बिल भरण्याची गरज नाही गॅस संपत नाही. अतिशय सुरक्षित अशी सूर्यचूल जर तुम्हाला हवी असेल कमेंटमध्ये लिहा सूर्यचूल आणि आम्ही तुम्हाला तो व्हिडिओ तुमच्या तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू किंवा त्याची लिंक तुम्हाला शेअर करू. तर ते लिहा. आणि हो बांधकाम कामगार योजना सुरू आहे त्याचे फॉर्म नक्की भरा. या बांधकाम कामगारांना दिवाळी आधी पाच पाच हजार रुपये बोनस मिळतो. बोनस मिळतो पाच पाच. नोंदणी करून घ्या स्वतःची. बांधकाम कामगार जर तुम्ही कुठेही जॉबला नसाल नोकरीला सरकारी नोकरीला जर नसाल तर बांधकाम कामगार म्हणून स्वतःची नोंदणी करून घ्या. दिवाळीपूर्वी आपल्याला पाच पाच हजार दरवर्षी मिळतात तर तो लाभ तुम्ही सोडू नका. अनेक सरकारी योजना आहेत तुमचं स्वतःचं घर नसेल तर स्वतःचं घर बांधण्यासाठी सरकारकडून पावणे चार लाख रुपये मिळत आहेत. घरकुल योजना सुरू झालेली आहे तिचाही लाभ तुम्ही नक्की घ्या. एक ना अनेक हजारो योजना चालू आहेत. घरावरती मोफत सोलर बसवण्याचं काम देखील चालू आहे. आपले जे काही मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस त्यांच्या अध्यक्षतेखाली तेव्हा घरावरती मोफत सोलर बसवले जात आहे ज्यातून घरातील सगळं नाही परंतु आपण म्हणू की सर्व प्रकारच्या लाईट्स बल्ब वगैरे चालतात एक दोन पंखे चालतात वीज बिल बऱ्यापैकी कमी येतं मोफत मिळतंय करून घ्या. तर या सगळ्या सरकारी योजनांची माहिती जर तुम्हाला हवी असेल आताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबून ऑल ला क्लिक करा. आणि हो कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणत्या योजनेची गरज आहे. तसे ते व्हिडिओ आम्ही तुम्हाला लगेचच त्याची लिंक त्याच ठिकाणी जिथे तुम्ही कमेंट केली त्या ठिकाणी त्या व्हिडिओची लिंक देण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करू. परंतु प्रत्येकच वेळी लिंक देणं पॉसिबल होत नाही तेव्हा कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा म्हणजे सगळे पाठीमागचे पण व्हिडिओ आणि येणारे सुद्धा व्हिडिओ हे तुम्हाला मिळत राहतील. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद.